तू ते इंस्टाग्रामला व्हिडिओ बनतीस ना?
हो, बनवते. तुम्ही मला बघितलेलं आहे काय?
हो.
हां हां हां.
ॲक्च्युली मी ते अकाउंट विसरलो. काय नावाने अकाउंट आहे?
पापाची परी, आईची लाडकी, चव्हाण परिवाराची खोडकर Vaishnavi.
हां हां.
Wish me on 26 December.
हां, म्हणजे तसला cake murder.
Cake murder.
हां.
माझी प्रोफाईल आहे इंस्टाग्रामची. तुम्हाला माहिती आहे का, माझे 1924 फॉलोवर आहेत इंस्टाग्रामला. आणि आत्ताच यूट्यूब बी चालू केलंय, तिथं बी 20 फॉलोवर आहेत, सबस्क्रायबर आहेत.
आणि हां हां हां. तुझा कोणता व्हिडिओ व्हायरल झाला होता?
हां. मी ते एक मटण नसतं का, मटणाचा काला चुरला होता बाजरीच्या भाकरीसोबत आणि असा चाटून असे बोट घास खाऊन असे बोट चाटले होते, तर तो माझा व्हिडिओ लय व्हायरल झाला होता. त्याच्यावरूनच मला 2000 फॉलोवर भेटले.
असं आहे का?
हो.
मग आहे, मग आहे. माझे बी असतात व्हिडिओ, मी काढीत असतो ना व्हिडिओ.
हां, कशाचे असते तुमचे?
माझे असेच कॉमेडी हे ते.
तुमचा एखादा झालता का व्हायरल?
झालता ना.
कोणता?
ते माझ्या आईने माझ्या घरात बसली होती आणि मी संडासमध्ये होतो.
हं, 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 हं,
मला फोन आला आणि मग माझ्या आई म्हणले, तो हगाय गेला हगाय.
हं, हं.
तो व्हिडिओ लय व्हायरल झाला होता माझा.
हं, त्याच्याहून किती तुमचे फॉलोवर?
माझे 982 फॉलोवर आहेत.
हां, छान आहेत.
त्यातले माझ्या घरचेच 50 आहेत.
हां, मला माझ्या मी तर घरच्या कुणाला नाहीत, घरचे तर माझे व्हिडिओ बघून मला लाईक करीत नाहीत, फॉलो करीत नाहीत. आमच्या घरचे लय तसलेच आहेत. व्हिडिओ बघतात पण गपचूप बघत आहेत, असं लाईक करीत नाहीत.
हां हां.
मला कळत ना.
आणि तुला कसं काय नाद लागला ह्याचा?
मला नाद लागला. मी आताच म्हणजे माझ्या मैत्रिणीचे आहेत ना 3225 फॉलोवर आहेत.
हां.
तर मग तिला लय ओळखीत येत, अशी बाहेर गेली की म्हणते तुम्ही इन्स्टाला व्हिडिओ काढतात ना, व्हिडिओ काढतात ना, म्हणून मला बी.
आणि तू हे सारखं पदर का मग घेतीस?
ते मी संस्कारी ना, असं म्हणजे मी बिना पदराची कसलीच नाही. आता आपलं लग्न जमन ना म्हणून.
आणि तुझे व्हिडिओ तर मी तसले शॉर्टवरच बघितलेत. ते कोण आहे? ती काय तुलाच बहीण आहे काय तुझी?
<laughs> माझी सख्खी चुलत बहीण आहे ती. ती माझ्यासारखीच आहे.
तुझ्यासारखी दिसते ती.
मग आता आम्ही जरा सेमच दिसतोत ना. ती नाही माझी आयडी. माझी आयडी कालच उडली.
हां. कसं काय?
काय माहिती हॅकच झाली होती.
आणि ते पबमधला व्हिडिओ ते कोणाचा आहे?
त्यो बी तिचाच आहे. मी तर कशाला जाऊ, मी तर इथंच असते. तिचाच आहे तो.
गोव्याचा समुद्रकिनारा चड्डी फिरताना.
ते त्यो तिचाच व्हिडिओ, माझा नाही. माझी आयडीच हॅक झाली माझं.
तीन तू कसं काय एवढी सेम कसं काय दिसतीस?
ती काय आता तिला दाखविलं असतं बरं का, पण ती तिकडंच गेलेली पुण्याला, म्हणून नाही दाखविलं.
कुठं गेली?
पुण्याला.
कधी?
कालच गेली.
हां हां हां. पण त्याच्यावर तुझीच प्रोफाईल आहे सगळी, 26 डिसेंबर, केक मर्डर, हे न ते न. कसं काय?
ते तीन मी एकाच दिवशी आवळे जावळेत ना पैदा झालेलो आहेत, आवळे जावळे.
आत्ताच म्हणली सख्खी चुलत बहीण आहे.
मग सख्खी चुलत बहीण आहे, पण आमची आई एकच आहे ना, मग आम्ही आवळ्या जावळ्याच पैदा झालोत ना.
सख्खी चुलत बहीण आणि आई एकच?
हो.
म्हणजे?
म्हणजे मीच, म्हणजे मी मी माझ्या चुलतीपाशी राहते ना.
हं.
हां, ती माझ्या आईपाशी राहते.
हां.
हां.
मग तू ती आहेस का तू ती आहेस?
म्हणजे मी तीच आहे, पण ती मी नाही.
हां, म्हणजे तू तीच आहेस.
नाही नाही, ती मी नाही, मी ती आहे.
हां, असं आहे का? बरं बरं बरं, ठीक.
हम्म.
बघू, मी सांगतो मग संध्याकाळी विचार करून.
हो हो, कळवा, मी लई संस्कारी.
हो हो हो.
हो.